नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 17 मे, तर आजचा हवामान अंदाज काय असणार आहे, म्हणजे पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून जो हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे तर त्यानुसार कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पाऊस होणार आहे आणि जो पाऊस होणार आहे तर तो नक्की किती दिवस होणार आहे, याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधव ज्याची आतुरतेने वाट पाहत आहेत तो म्हणजे मान्सूनचं आगमन. तर मग हे मान्सूनचं आगमन नक्की शेतकरी महाराष्ट्र राज्यामध्ये केव्हा होणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहता आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडत आहे. तर आज 17 मे, तर आजपासून जो पाऊस होणार आहे तर तो 30 मे पर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये वाऱ्यांचं प्रमाण जास्त असणार आहे, सुसाट्याचा वारा असणार आहे, विजांचा कडकडाट असणार आहे आणि मुसळधार पाऊस देखील, त्यामध्ये गारांचं प्रमाण सुद्धा असणार आहे आणि हा पाऊस 30 मे पर्यंत सतत होणार आहे. आणि हा जो पाऊस आहे तर तो मे महिन्यामध्ये, म्हणजे या अगोदरचा जर आपण विचार केला तर मे महिन्यामध्ये कधीही एवढा पाऊस पडला नाही, एवढा पाऊस 2025मध्ये मे महिन्यामध्ये पडताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण जर जिल्ह्यांचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण 34 जिल्हे आहेत, तर यातील जवळपास 30 ते 32 जिल्हे असे आहेत की त्या सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून म्हणजे 17 मे पासून ते 30 मे पर्यंत मुसळधार पाऊस, वाऱ्यांचा गडगडाट होणार आहे, मुसळधार पाऊस आणि महत्त्वाचं म्हणजे ओढे नालेसुद्धा एक होण्याची शक्यता पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, परभणी, हिंगोली, बीड, आष्टी, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, कोकणचा काही भाग, त्याचबरोबर नाशिक, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, जळगाव, धुळे, वाशिम, सातारा, नंदुरबार, अकोला, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एक जवळपास 30 ते 32 जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, वारांचं प्रमाणही त्यामध्ये असणार आहे. मुसळधार पाऊस 2025मध्ये सर्वात जास्त मे महिन्यामध्ये पाऊस होणार आहे आणि काही शेतकरी बांधवांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर काही शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून जो अंदाज वर्तवण्यात आलेला आहे तर त्यानुसार जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत, हळद उत्पादक आहेत, त्यानंतर भुईमुग उत्पादक शेतकरी बांधव आहेत, तर या सर्व शेतकरी बांधवांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि या सर्व शेतकरी बांधवांनी आपापल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यायची आहे, योग्य ते संरक्षण देखील करायचं आहे, अशी माहिती म्हणजे शेतकरी बांधवांना सतर्कतेचा इशारा पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ऊस उत्पादक शेतकरी बांधव जे आहे तर या ऊस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण या वर्षी म्हणजे 2025मध्ये पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे किंवा पाऊस कमी पडले, 2024मध्ये पाऊस कमी पडला आणि त्यामुळे पाण्याचं जे प्रमाण आहे तर ते गावोगावी खेडोपाडी पाणी कमी पडलेलं आहे आणि जे ऊस उत्पादक शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्या ऊस उत्पादनाला पुरेसं पाणी मिळत नाही किंवा पाण्याचा तुटवडा आपल्याला पाहायला भेटतो. तर मग या ऊस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्या ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना 2 वेळेस पूर्ण सऱ्या भरतील एवढा पाऊस या मे महिन्यामध्ये होणार आहे, म्हणजे येत्या 7 ते 8 दिवसांमध्ये होणार आहे. आणि जर आता आपण मान्सूनचा विचार केला तर शेतकरी मित्रांनो, मान्सून दरवर्षी 22 मे नंतर अंदमान निकोबार बेटावरती दाखल होत असतो किंवा येत असतो. परंतु यावर्षी म्हणजे 2025मध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की जो मान्सून आहे तर तो 13 मे रोजीच अंदमान निकोबार बेटावरती दाखल झालेला आहे. आणि जेवढ्या लवकर मान्सून हा अंदमान निकोबार बेटावरती दाखल होत असतो तेवढ्याच लवकर हा मान्सून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा प्रवेश करत असतो किंवा दाखल होत असतो. आणि त्यानुसारच म्हणजे येत्या 2025मध्ये 7 ते 8 दिवस अगोदरच मान्सून हा अंदमान निकोबार बेटावरती पोहोचलेला आहे किंवा दाखल झालेला आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा 2025मध्ये मान्सून हा लवकरात लवकर येणार आहे किंवा लवकरच होणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण शेतकरी बांधव एकदा मे महिना संपत आला की शेतकरी बांधवांना चाहूल लागते ती मान्सूनच्या आगमनाची चाहूल लागत असते. आणि त्याचबरोबर शेतकरी बांधव प्रतीक्षा करतात ती म्हणजे आपल्या शेतातील पेरणीची. तर मित्रांनो, यावर्षी म्हणजे 2025मध्ये शेतकरी बांधवांना प्रतीक्षाही करावी लागणार नाहीये. म्हणजेच जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सर्व शेतकरी बांधव आपापल्या शेतांमध्ये पिकांची पेरणी करतील, एवढा पाऊस होणार आहे. म्हणजेच यावर्षी पावसाळ्यासारखा पाऊस आपल्याला मे महिन्यामध्येच पाहायला भेटणार आहे. आणि जे आपण जिल्हे अगोदर पाहिलेले आहे त्या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत दररोज दिवसातून 1 ते 2 वेळेस पाऊस पडणार असल्याची सुद्धा माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आजचा म्हणजे 17 मे 2025 रोजीचा हवामान अंदाज, जो की पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामान अंदाजविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.